नाल्या का? नालूक.
पाणी पाणी पिते.
माझं बाळ येडा आहे, मस्ती करते जास्त.
चिमणी माझा.
कोण चिमणी आहे?
माझा.
तू चिमणी आहे?
हं.
कुठली चिमणी? डोक्याची?
हं.
डोक्याची चिमणी कोण असते का?
बघ मम्मी, तुझे डोके, माझे डोके. माझे. माझे.
कोण आहे तुझ्या?
चुबडी. कोवई. माझा दादू.
काय मानव?
माझा दादू, माझा दादू, माझा दादू, माझा दादू.
काय? काय? माझे पिल्लू, माझे पिल्लू,
माझे दादा, माझे दादा, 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 दादा.
माझे पिल्लू. माझ्या पिल्लू, माझे पिल्लू.
बाय.
बाय.
बाय बाय कर.
बाळ बाळ कर म्हणते रे, कर त्याला बाळ बाळ कर.
बर बर बर.
लाड करून घेऊ म्हणते.
ही ही.
माझ्या
ही.
पण ही का?
हा.
भात.
नाही, ही.
भात, भजी.
ही.
येडा. भात, भाज्या, भात, पापड.
पंखे.
भात, पापड, भजी, पुरी, आमटीचं लोढं.
ही आता ही ही.
भात, भजी, पापड आणि आमटीचं लोढं.
पडल खाली त्यांना, पडते खाली.
नाही परत.
आणि माझी काय खेळायचं आता?
आम्ही दादा.
हं.
कुठला दादा? कुणाचा दादा?
ही ही छोटे दादू भाई.
कोण दादा आहे?
शंभू दादा.
कोण आहे तू? तुझं नाव काय आहे? तुम्हाला एक मजा दाखवू का? तुझं नाव काय? तरी बाबा.
Good morning. माझ्या बाळानं बघा सकाळी सकाळी पहिलं काम केलं, जे बाप्पाला फुलं घेऊन आले. आता स्कूलसाठी आवरणार ना बिल्या? Thank you आईचं काम सोपं केल्याबद्दल. आज डब्यामध्ये बनलेली आहे मटकीची डाळ, जे की समर्थाला प्रचंड आवडते. चपाती मस्त काटापर्यंत टम्म फुगलेली. झालं स्कूलला स्टॉपला सोडायला चाललोय आम्ही. चलो, कुठे चाललंय तू? कुठे चाललाय? कुठे आहे यातले फुलं? कुठे आहेत? जय बाप्पाला आणलेली कुठे ठेवला फू? अरे तिथे ठेवलंय वे. बर बर. काय करतोय? हम्म लावतोय. तुला येते का लावायला? काढलंय कोण हे सगळं? कोण काढलंय हे सगळं? हम्म हे कारभार कोण केलाय सगळा? तूच केलाय का? नुसता आगाऊपणा.
तर मी आणि लाडू आता कांदा पोहे नाश्ता करणार आहे. तुम्ही पण या नाश्ता करायला. नाश्ता खायला या. नको. पुढे सर.
Mami काका. अरे ये.
नो.
येते.
आमच्या वस्तूचं कुणी हाल केलं तेवढं?
आ?
आमच्या वस्तू कुणी हाल केलं ना?
कोण्या वस्तूचे?
सगळी उडाउडी.
हा, हीच. मग मी खाते का सगळी सगळं पोरं तुमचे. ती समोरचं ना गाणे लावते सारखं, व्हिडिओज बनवायला येत नाही.
कोणी? मग काय?
सकाळपासून गाणे चालू. बस बघ. होय का? बाय.
चल चिमू, बाय.
<laughs> त्याला चाललंय, ते चाललंय, चिडून चाललंय का?